शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, योजनांसाठी 15 एप्रिलपासून शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक. जर तुम्हाला आता इतर योजनांचे पैसे पाहिजे असतील तर आता ओळख क्रमांक बंधनकारक असणार आहे. ही माहिती राज्य सरकारकडून आलेली आहे. मराठवाडा विदर्भामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. राज्यात पुढील 5 दिवस अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आला. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, 137 कोटींचा पीक विमा शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात. लोकमतची बातमी आलेली आहे. तुम्ही इकडे स्क्रीनवरती बघू शकता, लोकमतचा पेपर आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. यामध्ये देवणी तालुक्यासाठी 5 कोटी रुपये तर जळकोट तालुक्यासाठी 6 कोटी रुपये हे वाटप केले जाणार आहे. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती बातमी देखील पाहायला मिळेल. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या पुढे आपण बऱ्याच जिल्ह्यांची बातमी दिलेली आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देऊ. आता पैसे वाटपास सरकारने मंजुरी दिलेली आहे. बनास डेअरीला पंतप्रधान मोदींकडून 106 कोटी रुपयांचं बोनस. मागील 10 वर्षामध्ये 65% दूध उत्पादन वाढलेलं आहे. बनास डेअरीला आता मोठ्या प्रमाणामध्ये 106 कोटी रुपयांचं बोनस पंतप्रधान यांच्या हस्ते. सरकारचे झाले 100 दिवस पूर्ण, मात्र अजून देखील कर्जमाफी नाही. बच्चू कडू आक्रमक. आज कृषी मंत्र्यांच्या दारात आंदोलन पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला बच्चू कडू कर्जमाफीवरून मोठ्या प्रमाणात आक्रमक झाली. लाडकी बहीण योजनेमध्ये आता चार चाकीवाल्या अपात्र होणार. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कर्जमाफीबाबतची काय अपडेट आपण नक्कीच देऊ. महत्त्वाची अपडेट, नवे दर लागू झाल्यास तुमचे वीज बिल वाढणार. महावितरणने परिपत्रक काढून वीज ग्राहकांना दरवाढीचा दिला आहे मोठ्या प्रमाणामध्ये नवीन धक्का. शेतजमिनी विकू नका. होय शेतकरी मित्रांनो, शेतजमिनी विकू नका असा सल्ला देण्यात आलेला आहे. मागामूल्याच्या शेतजमिनी स्वस्तात विकतात. जिल्ह्यातील बाजार समित्यामध्ये हळदीची विक्रमी आवक. सध्या स्थितीला बाजारामध्ये दोनच दिवसात 25,550 क्विंटलपर्यंत हळद पोहोचली. शासनाची सोयाबीन खरेदी शेतकऱ्यांसाठी की व्यापाऱ्यांसाठी, खऱ्या शेतकऱ्यांचा सवाल. सध्या स्थितीला दरात घसरण.
कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आता फार्मर ID बंधनकारक, शासन निर्णय आलेला आहे. फार्मर ID नक्कीच काढून घ्या, पैसे मिळतील. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याची आवक तिप्पट, दरवाढीचा सद्यस्थितीला परिणाम. आता खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चित्र पाहायला मिळत आहे. 8,825 रुपये क्विंटलचा दर देखील त्या ठिकाणी हरभऱ्याला मिळतोय. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, पुढील जिल्ह्यांची नावे जाहीर. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची नावे आता जाहीर झालेली आहेत. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करू शकता. आता इकडे बघा, पीक कापणी प्रयोग 4 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 4 कोटी रुपये आता लवकरच बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. तर नाशिक जिल्ह्यासाठी 10 कोटींहून अधिकची मदत ही बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पुढील क्रमांकाचा जिल्हा सातारा आहे. याही ठिकाणी पैसे आता सरसकट पीक विम्याचे मिळणार आहेत. खुशखबर. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकातून तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जर अधिक उत्पन्न घ्यायचे असेल तर उन्हाळ्यासाठी योग्य प्रकारची उत्पादन देणारी व्हरायटी सीड गोल्ड आहे. ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणात उत्पन्न निघते, तसेच रोगराईला कमी बळी पडणारी ही एकमेव व्हरायटी म्हणजे सीड गोल्ड सोयाबीनची व्हरायटी पाहायला मिळत आहे. कर्जमाफीसाठी पैसे नसतील तर आम्ही पैसे देतो, तुमची नियत काय? बच्चू कडू यांचा सवाल. जर कर्जमाफीकडे सरकारकडे पैसे नसतील तर आम्ही पैसे देतो, असा थेट इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. महत्त्वाची अपडेट आहे. आता महत्त्वाची अपडेट म्हणजे 12,000 बहिणींच्या नावावर 4 चाकी, अक्षय तृतीयेला हप्ता बँक खात्यात जमा केला जाणार आहे. पैसे थेट महिलांच्या बँक खात्यात येणार. विदर्भात वादळी पावसाचा इशारा, राज्यामध्ये उष्ण व दमट हवामानाचा अंदाज आहे. सध्या स्थितीला वादळी वाऱ्यासह गारपिटीचा धोका आहे. शेतीची जी काही कामे असतील ती करून घ्या. तुमच्या भागात अवकाळी पाऊस झाला आहे का नाही, हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता, जेणेकरून पीक विमा काय मिळणार का नाही ती आपण बातमी नक्कीच देऊ. पुढील क्रमांकाच्या जिल्ह्यांची नावे जाहीर. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा पैसे कधी मिळणार ते नक्कीच पाहायला मिळेल. आता एक खुशखबर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 89 लाख रुपये जाहीर झालेले आहेत. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती पाहता 296 कोटी 88 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. यामध्ये एकूण भरपाई 426 कोटी रुपये आता ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सर्वाधिक रक्कम ही परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वर्ग केले जाणार आहे. तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. आता परभणी जिल्ह्यात सरसकट पीक विमा नुकसान भरपाईची हेक्टरी 13,000, काहींना 16,000 रुपये वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकार घेणार आहे.
महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी करणारच, दादा भुसेंचा शब्द. शेतकरी कर्जमाफी आम्ही करणारच आहोत असा शब्द दादा भुसे यांनी दिलेला आहे. आता कर्जमाफी करणार आहोत म्हटल्यावर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी केली तर आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. महत्त्वाची बातमी, पुणे या बाजार समितीमध्ये ज्वारीचे दर हे 5000 रुपयांपर्यंत आहेत. कमीत कमी 4600 रुपये तर सरासरी 4800 रुपये. आवक ही 755 क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. महत्त्वाची बातमी, नाफेड NCF ने कांद्याची थेट बाजार समितीतूनच खरेदी करावी, दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे यांची मागणी पाहायला मिळत आहे. नाफेड या ठिकाणी देखील मोठी स्थिती. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आमचा संकल्पनामा 5 वर्षाचा आहे, बावनकुळे असं म्हटलेले आहेत. मुहूर्त शोधत आहे का, बच्चू कडू झाले आक्रमक. आता आमचा 5 वर्षाचा संकल्पनामा आहे, त्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी ही नक्कीच करणार आहोत असं थेट सांगण्यात आलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल असं वक्तव्य हे बावनकुळे यांनी केलेलं आहे. आता जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांसाठी चांगली खुशखबर. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेचा शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांनाच फायदा, 50,000 कोटींचा मलिदा, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईमध्ये घट. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विमा योजनेत शेतकऱ्यांऐवजी कंपन्यांचाच फायदा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना दिलासा कधी मिळणार, मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांची पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील 1 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 137 कोटींचा पीक विमा. गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात पीक नुकसानीची पूर्वसूचना दिलेल्या बळीराजास आता चांगली भरपाई. आता कोणत्या तालुक्यात पैसे मिळणार आहेत त्या तालुक्यांची नावे सांगणार आहे. तुमचा देखील तालुका जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर आता निलंगा तालुक्यासाठी 25 कोटी 89 लाख रुपये वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू होत आहे. तर या ठिकाणी रेणापूर तालुक्यात 25 कोटी 7 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची तालुक्यांची अपडेट आपण व्हिडिओच्या पुढे पाहूयात, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मदतीच्या निधी वाटपास शासनाची मंजुरी. महत्त्वाची बातमी आहे, अतिवृष्टीग्रस्तांच्या याद्या अपलोड करण्याचे काम पूर्ण होईना, मदत कधी? सध्या स्थितीला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 57,000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 69.48 कोटी रुपये निधी मंजूर. मात्र हा निधी बँक खात्यात जमा कधी होणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. लवकरात लवकर निधी जमा करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, कारण की अवेळी आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले होते, पिकांची नासाडी झाली होती. डेंग्यूच्या रुग्णाला 6 लाखांचे बिल, संतोष बांगर डॉक्टरांवर भडकले. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहायला गेलं तर डेंग्यूच्या रुग्णाला 6 लाखांचे बिल झालेच कसं काय असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. यामुळे संतोष बांगर हे डॉक्टरांवर भडकलेले आहेत. सध्या स्थितीला त्यांनी आक्रमक पवित्रा त्या दवाखान्यावरती घेतला.
महत्त्वाची अपडेट आहे. पीक विम्याची भरपाई वाटपास मंजुरी, पुढील 4 जिल्ह्यांची यादी जाहीर. आता कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. सध्या स्थितीला खरीप 2024 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईसाठी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई जाहीर झालेली असून आता यामध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा नाशिक आहे. नाशिक या ठिकाणी पैसे देखील मिळणार आहेत. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा सोलापूर आहे, तसेच तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोल्हापूर आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात ज्या महिला शेतकरी असतील त्यांना देखील लाभ मिळणार आहे व इतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. त्यापुढील जिल्हा सांगली आहे. सांगली जिल्ह्यासाठी देखील निधी मंजूर झालेला असून बँक खात्यात वाटपात मंजुरी मिळाली. महत्त्वाची बातमी आहे. विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य. सध्या स्थितीला विविध योजनांचा लाभ मिळण्यासाठी आता शेतकरी ओळख क्रमांक आता अनिवार्य पाहायला मिळत आहे. त्यासाठी ओळखपत्र काढून घेणे गरजेचे. महत्त्वाची बातमी, शेतकरी कंगाल, पीक विमा कंपन्या मालामाल. पीक विमा कंपन्यांतून आता सध्या स्थितीला कमविले 10,500 कोटींचा मलिदा. कुठली पिके शेतकऱ्यांना लाभ मिळणार का हा प्रश्न उपस्थित. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विमा अद्याप सर्वत्र मिळाला नाही. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ दादा भुसे. पंचनामे पूर्ण करत अहवाल सादर करण्याचे अधिकाऱ्यांना देखील आदेश देण्यात आलेले आहेत. आता लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देणार असल्याची माहिती ही दादा भुसे यांनी दिलेली आहे. दादा भुसे यांनी शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय घेऊ असं सांगितलं असल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. आता मोठ्या प्रमाणात रक्कम देखील जमा होऊ शकते. महत्त्वाची बातमी, सोन्याच्या दरामध्ये भडका. 2 दिवसात 10 ग्रॅमच्या भावात 5,000 रुपयांची वाढ. रेपो दरात आता कपातीमुळे सोन्यात गुंतवणूक. व्यापार युद्धामुळे निर्माण झालेली आता ही स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला रेपो दरात कपातीमुळे सोन्यामध्ये गुंतवणूक देखील पाहायला मिळत आहे. याबाबत तुमचे काय मत आहे नक्की कळवा. महत्त्वाची बातमी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे अजून पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, उत्पन्नाची मर्यादा ओलांडणारे रेशन कार्ड आता होणार बाद. सध्या स्थितीला जिल्ह्यात अपात्र रेशन कार्डची शोध मोहीम सुरू झालेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी रेशन कार्ड बाबत. मराठवाडा विदर्भामध्ये ऊन पाऊस सध्या स्थितीला सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाने थैमान घातलेले आहे. मराठवाडा विदर्भामध्ये पावसाची हजेरी लागतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता आहे. गारपिटीचा तुरळक ठिकाणी अंदाज वर्तवला. काही शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई हेक्टरी 13,000, काहींना हेक्टरी 16,000, काहींना हेक्टरी 9,000 अशा प्रकारची जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता अशाच रोज बातम्या पाहण्याकरिता सर्वात अगोदर एक काम करा, म्हणजेच की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोज बातम्या पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करून जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.